विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रकाशित केलेल्या मूकनायक वृत्तपत्राच्या दरवर्षीप्रमाणे यंदाही 31 जानेवारी 2025 रोजी Muknayak Samman sohada मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्याच्या पूर्वतयारीची बैठक बुधवार 11 डिसेंबर रोजी शासकीय विश्रामगृह येथे पार पडली. मूकनायक वृत्तपत्राला 31 जानेवारी 2025 रोजी 105वे वर्ष पूर्ण होत आहे. हेच औचित्य साधत मूकनायक पत्रकार सोहळा आयोजित समितीच्या वतीने पत्रकारिता क्षेत्रात सामाजिक बांधिलकी जपत आपल्या दमदार लेखणीने सर्वसामान्यांना न्याय मिळवून उल्लेखनीय कार्य करणाऱ्या संपादक पत्रकार यांच्या गुणगौरव सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. गतवर्षी सोहळा यशस्वीरित्या पार पडल्याने यंदाच्या सोहळ्याला भव्य दिव्य स्वरूप देण्यासाठी सविस्तर चर्चा करण्यात आली. पुढील बैठक रविवार रोजी दुपारी 2 वाजता शासकीय विश्राम भवन येथे होणार असून या बैठकीला जिल्हाभरातील पत्रकारांनी उपस्थित राहण्याचे आवाहन बैठकीतून करण्यात आले. बैठकीला मूकनायक पत्रकार सोहळा आयोजित समितीचे संजय शेंडे, मनीष भंगाळे, दिनेश जामनिक, नितेश राऊत, सुरेंद्र आकोडे, सूरज दहाड, शगन जाधव, मनीष गुडदे, विकास धंदर, सोयब खान, नकुल नाईक, भारत पाटील, उज्ज्वल भालेकर, स्वप्नील सवाडे, अर्चना रक्षे, नयन मोंडे यांच्यासह विविध वृत्तपत्रांचे पत्रकार उपस्थित होते. Archana Rakshe, City scape news, Amravati.